सिंदूर सन्मान भाजपची शहापुरात तिरंगा रॅली. भाजपचे माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील यांच्या मार्गदर्शनाने भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर येथे तिरंगा रॅलीचे आज आयोजन करण्यात आले होते. ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय सेनेच्या यशस्वी कामगिरीचा गौरव करण्यासाठी आणि नागरिकांमध्ये देशप्रेम वृद्धिंगत व्हावे या उद्देशाने भारतीय जनता पार्टी शहापूर शहर व ग्रामीणच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. शहापूर भाजप कार्यालय ते शिवतीर्थ तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येने देशप्रेमी व भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये भाजप नेते तथा शहापूर विधानसभा माजी आमदार पांडुरंग बरोरा, भाजपा तालुकाध्यक्ष भास्करजी जाधव, शहर अध्यक्ष विवेकजी नार्वेकर, भाजप नेते सुभाष हरड सर, महिला आघाडी अध्यक्षा निशिगंधाताई बोंबे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
पहलगामवर जो पाकिस्तानी अतिरेक्याने हल्ला केला, त्यामध्ये निरपराध 28 आपले भाऊबंधाचा त्या ठिकाणी प्राण गेला आणि आमच्या 28 महिला माता भगिनींचा त्या ठिकाणी कुंकू उजाडण्याचं काम या पाकिस्तानी अतिरेक्यांनी या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी त्यावेळेस बाईट दिली, इसका करारा जवाब मिलेगा. देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी स्थळ सेना, वायुसेना आणि जलसेना या तिन्ही दलांना फ्री हँड सूट दिली आणि पाकिस्तानचा 7 मे रोजी या ठिकाणी अतिरेक्याचे ते 7 तळ होते ते उद्ध्वस्त केले. त्यामध्ये 100पेक्षा अधिकचे अतिरेकी या ठिकाणी मारण्याचं काम आपल्या भारतीय सेनेने, सैनिकांनी या ठिकाणी केलं. भारतीय सेनाप्रती त्यांना नतमस्तक होण्यासाठी आणि त्यांची स्फूर्ती वाढवण्यासाठी आज ही तिरंगा आणि सिंदूर रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.